तर्कट तो जाणावा मर्कट, तेथे चले का काळाचे कपट, लोपे जीवन सुभट व्यंगत्व नांदे अखंड. लोपे जीवन सुभट व्यंगत्व नांदे अखंड. हेतू विरहित जीवन तेथे साधनेची बने अवगुण. हेतू विरहित जीवन तेथे साधनेची बने अवगुण. ऐसिया नराचे जीवन बनून जाय कोडे. ऐसिया नराचे जीवन बनून जाय कोडे. हेच पुढे सदाचे कोडे. हेच पुढे सदाचे कोडे भ्रमाचे बने गाठोडे. हेच पुढे सदाचे कोडे भ्रमाचे बने गाठोडे. भारभूत होऊनी माणूस मोडे. भारभूत होऊनी माणूस मोडे. सदा तिष्ठे यमद्वारी. सदा तिष्ठे यमद्वारी. मूळ वासुदेवाची वासना. मूळ वासुदेवाची वासना न जाणता जगवी आपणा. मूळ वासुदेवाची वासना न जाणता जगवी आपणा. तो नरक नर नरकी पडे जाणा. तो नर नरकी पडे जाणा निश्चयसी. म्हणून साक्षेप राखावा. म्हणून साक्षेप राखावा माणूस जीवनी जगवावा. म्हणून साक्षेप राखावा माणूस जीवनी जगवावा. परिपूर्ण तो होवावा. परिपूर्ण तो होवावा ऐसे वाटे पूर्णवादा.